शेतकरी मित्रांनो, आपल्या पूर्व विदर्भामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडतो आणि आता आपण धानाची पारंपरिक शेती करत आलो, परंतु त्या पारंपरिक शेतीला फाटा देत आपल्या जिल्ह्यामध्ये पण आता पारंपरिक शेतीच्या विरुद्ध जाऊन आता भाजीपाला लागवड, वेलवर्गीय पिके आणि नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून ड्रॅगन फ्रूटची शेती आता लोक करत आहेत. त्यातीलच एक नाविन्यपूर्ण उपक्रम कोका जंगल, जिल्हा भंडारा येथील होतकरू शेतकरी तरुण जे की आता ड्रॅगन फ्रूटची शेती करत आहेत, त्यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॅन्टबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहावा, जेणेकरून की आपल्याला याची सविस्तर माहिती मिळेल. कारण की ड्रॅगन फ्रूट सध्या लोकांच्या आकर्षणाचा केंद्र आहे. यामध्ये एकूण खर्च किती लागतो, उत्पन्न किती मिळतो, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर आपल्याला अशा प्रकारची माहिती पाहिजे असेल तर आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सर्व व्हिडिओ आपण पाहावे, ज्यामुळे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, आता आपण चालू करूया हा व्हिडिओ. या ड्रॅगन फ्रूट शेतीला आता शासनाकडून अनुदान मिळत आहे. त्यामुळे जर आपली लावण्याची इच्छा असेल आणि जर आपला बजेट बनत नसेल तर आपल्याला अनुदान मिळतो, ज्यामुळे आपल्या ड्रॅगन फ्रूट लागवडीचे स्वप्न पूर्ण होऊ शकते.
माझे नाव रामकृष्ण देवदास हातजाडे, कंपोस्ट कोका, तालुका जिल्हा भंडारा.
हां. तर हे ड्रॅगन फ्रूट शेती तुम्ही केली, तर हे आयडिया वगैरे तुम्हाला कशी सुचली?
ही आयडिया म्हणजे कृषी खात्यामार्फत वर्ध्याला जिरेनियम आणि ड्रॅगन फ्रूट लागवड याबद्दल ट्रेनिंग होती 5 दिवसाची.
तिथे तुम्ही गेले होते.
त्या 5 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये गेला, तिथं जिरेनियमचीच होती ती खास.
हां.
पण ड्रॅगन फ्रूटबद्दल जेव्हा त्यांनी सांगितलं, मलाही वाटलं का लावलं पाहिजे बाबा, म्हणून आम्ही आमच्या गावातून 5 लोक होतो.
आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये हा पीक घेणे शक्य आहे का? आता तुमच्या अनुभवावरून तुम्हाला काय वाटलं?
नाही नाही, आपला भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वातावरण या पिकाला एकदम अनुकूल आहे. आणि पावसाच्याच जेवढे पावसाचे दिवस आहेत त्याच दिवसामध्ये या झाडाला फळ येतो.
हा बारमाही पीक नाही टिकत.
नाही नाही, बारमाही पीक नाही.
मग आता ह्या झाडाचा कालावधी किती वर्ष आहे?
बस पाऊस सुरू झाल्यानंतर आता दिवाळीनंतर पाऊस बंद झाला का त्याचे फळ येणं बंद होऊन जाईल, फुल येणं.
हा झाड मग ऑटोमॅटिक मरेल की काय?
नाही नाही, झाड मरत नाही तो.
हां.
झाड नाही मरत. ते झाड तो 20 न 25 वर्ष किती पण दिवस राहतो. उन्हाळ्यामध्ये त्याला पाणीच नाही लागत.
उन्हाळ्यामध्ये पाऊस ना पाणी लागत नाही अजिबात.
नाही, तो 20-25 दिवसांना पाणी द्यावं लागतं.
म्हणजे एकदम कमी पाण्याच्या ठिकाणी हा होऊ शकते.
एकदम कमी पाण्याच्या ठिकाणी होतो.
याला एकरी खर्च किती आला?
एकरी 7 लाख रुपयाचा खर्च आहे.
हे पोल वगैरे पकडून
पोल लागवड आणि झाडांचे सुद्धा.
याला 7 लाख रुपये खर्च लागला. मग आता सध्या याचे तुमचे किती तोडे झाले आता?
तर 3 तोडे झाले.
3 तोड्यामध्ये तुम्ही किती उत्पन्न भेटला सरासरी?
पहिल्याच वर्ष आहे, पहिल्या वर्षामध्ये त्याचं उत्पन्न तसं मिळत नाही. 3 तोळ्यामध्ये जवळपास 2.5 क्विंटलच्या वर माल निघाला आतापर्यंत.
ते अंदाजे किती झाले त्यांचे?
त्यांचे आता आम्ही 150 रुपये किलो विकला तर.
150 रुपये किलोमध्ये गेले ते. मग याच्यावर
आता जवळपास 4 क्विंटल माल अजून आहे बगीच्याला लागला.
मग आता याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोण करते मग?
मार्गदर्शन कृषी खात्यावाले आणि हेच यूट्यूबवरून आणि काही संबंधित लोक आहेत आता तिकडे जे आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला त्यांच्याकडून फोन करून माहिती घेणे असं चालू आहे.
हा. अच्छा, त्यांच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळते. आणि काही दुसऱ्या जनावरांपासून कोणता काही धोका वगैरे आहे का?
नाही नाही, त्यांना ही काटेरी वनस्पती असल्यामुळे त्याला कोणत्याच जनावरांपासून, बंदरांपासून, जंगली डुकरांपासून कोणत्याही प्रकारचा त्रास नाही.
हा. मग या बंदर वगैरे यांना काही खातच नाही?
नाही नाही, काटेरी असल्यामुळे येतच नाही त्या बगीच्यामध्ये कधी.
अच्छा, म्हणजे बंदराला याची चव नाही आहे.
नाही.
काही डुकर वगैरे?
नाही नाही, आतापर्यंत तर नाही आले.
अच्छा, याला फक्त माणसाचा भेव आहे.
माणसाचा
मग त्याचा बंदोबस्त तुम्ही कसं केला आता जर येतो म्हटलं तर?
माणसासाठी तो कॅमेरा लावला आहे, ट्रॅप कॅमेरा लावला आहे.
हा. अच्छा, त्याच्यावरून तुम्हाला पता लागेल.
त्याच्यावरून मोबाईलवरून कधी पण ते आपल्याला पाहता येतं.
म्हणजे तुम्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केली.
हा कॅमेऱ्याची व्यवस्था केली.
तुम्ही घरी असले तेव्हा दिसते का आता बांध्यावर काय चालू आहे?
नाही, कधी कुठं पण राहा तुम्ही, ते इंटरनेट सिस्टम आहे, तो सिम लावली आहे तिथं, आपण जिथं बी असला तिथं मोबाईलवर दिसून जाईल.
अच्छा. आता याची छाटणी वगैरे अजून पुन्हा कधी केली जाते?
छाटणी नेहमीच करायला पडते त्याची. नेहमी म्हणजे जसे जसे फुटवे आले, जसे जसे खालून फुटवे निघले ते पूर्ण काटावं लागतं.
हा.
हो.
मग हा.
पोलवर झाड जाईपर्यंत फुटवे छाटतच राहणं पडते त्याचं.
मग आता हा झाड याचा कालावधी आता किती वर्षाचा आहे? आता फळ निघले, आता फळ याचे निघणं बंद होतील. मग अजून हा पुढच्या वर्षी पुन्हा चालू होईल.
हो, त्याच झाडाला फळं येतात.
पुन्हा दुसऱ्यावर लावण्याची काही गरज नाही.
नाही नाही, एकदा लागवड झाल्यानंतर 25 वर्ष झाड लावायची गरजच नाही.
याचा लाईफ टाईम 25 वर्षापर्यंत कालावधी.
25 आणि त्याचं कालावधीच नाही आहे तसं, ते नेहमीसाठीच आहे. पण जिथपर्यंत आपले पोल उभे आहेत, स्ट्रक्चर उभं आहे, पोल जिथपर्यंत उभे आहेत आणि तेवढे दिवस त्याची कालावधी आहे.
हा. अच्छा.
पोल पडले का ते तुमचे समजा 2 वर्षात बी पोल पडले तरी झाड तो मरून जाईल.
हा. एका एकरामध्ये आता सरासरी झाड किती बसतात भाऊ?
एका एकरामध्ये तसेच हे लागवडीची 2 पद्धत आहे.
हा.
एक ट्रेलिस पद्धत जी आपण लागवड केलेली आहे आणि एक रिंग पद्धत.
हा. अच्छा.
तर रिंग पद्धतीमध्ये एका एकराला असे पोल तर त्याला पण लागतात आणि 400 पोल याला पण लागतात. याला झाडं जास्त लागतात लागवडीला, ट्रेलिसला.
त्याच्यावर खताची मात्रा वगैरे दुसऱ्या कोणत्या देतात तुम्ही? खत वगैरे कोणते?
नाही, खत रासायनिक खत दिलाच नाही आपण त्यांना.
सेंद्रिय खत.
सेंद्रिय खत म्हणजे मूरखत दिला 2-3दा झालं, कोंबडीचं खत दिला, त्याच्यानंतर सर्व जैविक आणि जीवामृत बनवतो नेहमीच.
अच्छा.
15-15 दिवसाने जीवामृत. हा आपला ड्रामा इकडे, त्या ड्राममध्ये जीवामृत बनवून गाईच्या शेण गोमूत्रापासून तो 15-15 दिवसानं टाकला जातो.
हां. बाकी मग दुसरे याला काही खर्च वगैरे काही आता नाही, आता एकदा मेहनत झाली झालं.
नाही, निंदन बस, जेव्हा जेव्हा कचरा झाला तेव्हा निंदन करणे.
तणनाशक मारलं ते चालते.
हां, तणनाशक आणि त्याला बुरशीचा जास्त त्रास असल्यामुळे ते ट्रायकोडर्मा.
हां, किंवा कार्बन डायजिम.
हां हां, नाही, ट्रायकोडर्माच मारतो आम्ही, ते जैविक बुरशीनाशक असल्यामुळे. पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला इथून, म्हणजे नागपूर इथून बोलवला, तिथून आणणे आणि बस 15-15 दिवसांना फवारणी करणे आहे त्याची.